तर त्याने उल्लेख करतो सर खेळाडूंना आणि प्रेक्षकांना सुद्धा की आपण ज्या गॅलरीज आहेत त्या ठिकाणी जाऊन बसा.
काट्यावर जी गाडी आहे फोर व्हीलर स्विफ्ट गाडी आहे एम एच अठ्ठेचाळीस ए एक्क्याऐंशी एकोणचाळीस एट वन थ्री नाईन गाडी लगेच बाजूला करायची आहे. काटेवाली संतापलेले आहेत, रात्रीचा टाइम आहे, गाडीला दुखापत कधी होऊ शकते. तर प्रेक्षकांनी गॅलरीमध्ये बसून घ्या. पालघर जिल्हा हा सुशिक्षितांचा जिल्हा आहे, वाडा तालुका हा सुशिक्षितांचा तालुका आहे की गावठी आहे हे आपण ठरवायचं आहे. मला वाटतं गावठी आता राहिलेलं नाहीये. सगळ्यांनी गॅलरीमध्ये बसून घ्या, तिथे रेटत उभं राहू नका बॅरिगेटवर, त्या लोखंडी बॅरिगेटवर जीव काढू नका, तर गॅलरीमध्ये रिलॅक्स बसा. लाखो रुपये खर्च केलेले आहेत आपल्या बसण्याच्या व्यवस्थेसाठी कुलदैवत मंडळानं. कॅमेरा जरा गावठी वाड्याचे प्रेक्षक दाखवा जे गॅलरीमध्ये न बसता.
वा, काय पकड. शेवटची दोन मिनिटं बाकी. ओंकार पाटील चढाईवरनं अटीतटीच्या सिच्युएशनला रेड करतोय. तेवीस बावीस थर्ड रेड मध्ये do or डायची चढाई ओंकार पाटीलची. आणि नवीन रेडर रेड वरनं पाहू शकाल चारच्या डिफेन्स मध्ये चढाई करत असताना.
आणि पंच पाहता आपण ग्राउंड नंबर दोन वर इंडियन आर्मी शमशाद शेख या ठिकाणी पंच आहेत. इंडियन आर्मी बावीस मराठा इन्फंटरी बटालियनचे आहेत इंडियन आर्मी मॅन जे पंच आहेत. आता पोस्टिंग सिंधुदुर्ग एमसीसी, दोन वेळा दिल्ली, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्तानं पुणे या ठिकाणी तयार करणारी टीम दिल्लीला ते पाठवणार आहेत. दोन वेळा पूर्व भारतात महाराष्ट्रात प्रथम क्रमांक आणला अशी टीम घडवणारे इंडियन आर्मी एनसीचे कोच ज्यांनी मुले पाठवली दिल्ली या ठिकाणी, मराठा बटालियनचे बावीस बटालियनचे ते हवालदार आहेत. महाराष्ट्र कबड्डी पंच झालेले आहेत मान्य शमशाद शेख. तीन महिन्याच्या कालावधीत ड्रिल व फायरिंग एकशे चाळीस मुलांना घडवणारे पंच आहेत. इंडियन आर्मी मॅन हवालदार बावीस मराठा इन्फंट्री बटालियन शमशाद सय्यद शेख यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. इंडियन आर्मीसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशनला सांभाळणारे व्यक्तिमत्वांचं आगमन. पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सचिव माननीय मनोजजी ठाकूर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष वलके दादा राऊत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आपलं जय श्रीराम चषक मध्ये कुलदैवत खानिवली मंडळाकडनं हार्दिक हार्दिक स्वागत. माननीय पालघर कबड्डी असोसिएशन सचिव मनोजजी ठाकूर, उपाध्यक्ष वलकेजी राऊत साहेब welcome. Ground number दोन वर दुसरा पुकार.
टाइम आउट. वा, दप्तरी टीम अप्रतिम पकड त्यांच्या त्या संपूर्ण मॅच मध्ये बघायला मिळाल्या. पुन्हा एकदा चारच्या डिफेन्स मध्ये चढाई दप्तरी टीम कडनं रेड या ठिकाणी बघायला मिळते. मॅच मात्र मैदान क्रमांक दोन वर अतिशय अटीतटीला आहे. वैभव भोईरची चढाई. तेवीस चोवीस अशी मॅच मैदानामधनं. बोनस गुण आणि मॅच या ठिकाणी मात्र पंचाचा इशारा फिनिश झाली आहे. ज्या डेफिनेट आणि कॉन्फिडन्सने वैभव भोईरनं सांगितलं याआधी की या शेवटच्या रेडवर बोनस पहा आणि तो बोनस आपल्या माघारी परतलाय. वा, ही या खेळाडूची सर अनेक वर्षांची खासियत आहे आणि तीच आज सुद्धा मैदानामध्ये इन ऍक्शन. मॅच मात्र बराबरी सुटली आहे.
अरे दोन सदस्य पाठवा तिकडे, गॅलरीच्या बाजूला जो बॅरिकेड आहे तिथे प्रेक्षक रेटतायत अक्षरशः. तिथे रेटणारे प्रेक्षक दाखवा कॅमेरामॅन महाराष्ट्राला, गावठी प्रेक्षक. कारण पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका सुशिक्षित आहे असं आम्ही मी तरी मानतो, परंतु या स्पर्धेत जरा गावठी प्रेक्षक सुद्धा आहेत. कारण कुठला जिल्हा कुठला तालुका शंभर टक्के सुशिक्षित नाहीये, त्याच्यामुळे काही एक टक्का प्रेक्षक अशिक्षित आहेत, त्यांना दाखवा कॅमेऱ्यामध्ये. शंभर टक्के सुशिक्षित बना आणि गॅलरीत बसा. चिन्मय सावंत यांचं आगमन झालेलं आहे. आपलं आयोजकांच्या वतीनं खानिवली कुलदैवत मंडळाकडनं जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत चिन्मयजी सावंत हार्दिक स्वागत. सेवापूर्ती या मोठ्या पुरस्काराने सन्मानित व्यक्ती आहेत. कार्याध्यक्ष आदिवासी कक्ष ठाणे ग्रामीण जिल्ह्याचे ते कार्याध्यक्ष आहेत. महादेवजी घाटाळ साहेब यांचं मोलाचं योगदान या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेला लाभलेलं आहे. शिवसेनेचे नेते भिवंडी विधानसभा ग्रामीण महादेवजी घाटाळ साहेब कार्याध्यक्ष आदिवासी कक्ष ठाणे ग्रामीण यांचा शाही सन्मान आणि सत्कार. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. Welcome welcome, सुस्वागतम, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत अनवर.
चला आपण मॅच कडे जाऊयात. मैदान क्रमांक दोन वर मॅच जी बराबर सुटली आणि आता मात्र पाच पाच रेड.
आणि पुढील सन्मानाकडे आपण वळत आहोत. शिवसेना समन्वयक पालघर लोकसभा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे समन्वयक पालघर लोकसभेचे नेते माननीय गोविंदजी पाटील म्हणजेच गोविंद मामा यांचं स्वागत आणि सन्मान खानिवली ग्रामपंचायत उपसरपंच व कुलदेव मंडळाचे सागर पाटील यांनी करावं.
सिंगल गुण. रेड जर्सी क्रमांक दहा ऋत्विक भोईर,
गोविंदजी पाटील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पालघर जिल्हा लोकसभा समन्वयक यांचा सन्मान होतोय. भगवा वस्त्र मोकाशी यांचा सन्मान होत आहे. सुस्वागतम दीपक दादा मोकाई साहेब, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
एक बोनस गुण.
पुढील सन्मान मनीष जाधव साहेब, मनीष पाटील साहेब, ज्येष्ठ नेते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे मनीष पाटील यांचं स्वागत आणि सन्मान मनीष पाटीलच करतील.
पंच आहेत दोन गुण.
मनीष पाटलांचा सन्मान पाहुण्यांचा मंडळाचे सदस्य मनीष पाटील करतायत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ज्येष्ठ नेत्यांचा सन्मान. Welcome Manishji Patil Kudus. Patil साहेब, आपलं हार्दिक स्वागत. आणि शिवसेना भिवंडी ग्रामीण विधानसभेचे नेते महादेव घाटाळ साहेबांच्या सोबत आलेले युवा सेना अधिकारी शिवसैनिक श्री अशोक भेकरे साहेब यांचं स्वागत होत आहे.
वा, कडक चवडा कडक.
पियुष पाटील, अशोक भेकरे शिवसेना नेते शिवसैनिक यांचा सन्मान पियुष पाटील यांच्या हस्ते होत आहे.
मैदान क्रमांक दोन वर मॅच अतिशय अटीतटीला नित्यानंद खरिवली आणि त्यांच्या विरोधामध्ये बघायला मिळते टीम यंगस्टार नाला सोपारा.
नक्की पाचल्या पासपोर्टची मॅच आहे.
शंभर टक्के. आणि रेड वरनं
सदा पाटील ओल्डी गोल्डी रेड घेऊन येतात. अभी तो मैं जवान हूं. बघूया रेड.
सर याच पाच पाच रेड मध्ये एक गुण सुद्धा त्यांनी डिफेन्सच्या माध्यमातून कमावलाय.
कित्येक स्पर्धा, कित्येक खेळाडू घडवलेत राष्ट्रीय. सदा पाटील मुंबई उपनगरला फायनल घेतलेली आहे. अकॅडमीने फायनल पॉइंट घेऊन जात आहेत.
शिवसैनिक अनिल भेकरे साहेब यांचं स्वागत होत आहे. अनिलजी भेकरे यांचं स्वागत मनीष पाटील यांनी करावं. उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे शिवसैनिक अनिलजी भेकरे यांचा सन्मान केला जात आहे.
<laughs> काय घडलंय सर मैदानामध्ये? रायडर सेफ.
तुरतुरी रेडर, तुरतुरी भिंगरी रेडर होती ना आजवरती, भिंगरी रेडर.
तसाच ते टिंगरी गोलंदाज असतो
पुढील सन्मान शिवसैनिक सुरेश जाधव साहेबांचा सन्मान प्रसाद साळुंके यांनी करावा.
आणि Match finish.
Nityanand खरीदी विजेता, काय मॅच बनवली रे वा.
वा सर, आज सदानंद पाटील इन ऍक्शन बघायला मिळाले. पाच पाच रेड मध्ये ज्या खेळाडूंनी एक रेड पॉइंट सुद्धा आणला आणि एक टॅकल पॉइंट सुद्धा. वा, अप्रतिम मॅच बघायला मिळाली. विजयी झाली टीम नित्यानंद खरिवली. विजयी टीमचं खूप खूप अभिनंदन आणि हार्ड लक टीम यंगस्टार नालासोपारा.
आणि खऱ्या अर्थानं नवीन नवीन खेळाडूंना घेऊन वैभव भोईर आणि सदा पाटील यांनी नित्यानंद खरोली टीम उभी केली आहे. एकदा जोरदार टाळ्या सदा पाटील, वैभव भोईर यांच्यासाठी झाल्या पाहिजेत.
चला, मैदान क्रमांक एक वर आपण जाऊयात.
पुढील सन्मान योगेश गुलवी यांचा शिवसैनिक आहेत, घाटाळ साहेबांचे कट्टर समर्थक, यांचं स्वागत आणि सन्मान मितेश पाटील यांनी करावं.
पंचमी
योगेश गुलवी साहेबांचा सत्कार होत आहे.
मैदान क्रमांक दोन वर होणारा यापुढील सामना गावदेवी आंबिस्ते आणि त्याच्या विरोधात आई अष्टभुजा कबड्डी संघ रानगाव. दोन्ही टीम आपणास दुसरा पुकार.
जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. शिवसैनिक मुख्य मंचावर सन्मानित केले जातात योगेशजी गुळवी साहेब, welcome. तदनंतर सन्मान शिवसेनेचे शिवसैनिक सूरज मानकर यांचा सन्मान होत आहे. सूरज मानकर यांचा सत्कार आणि सन्मान धनंजय पाटील यांच्या हस्ते होत आहे.
आई अष्टभुजा रानगाव आपल्याला तिसरा पुकार. गावदेवी अंबिस्ते तिसरा अंतिम पुकार, ग्राउंड नंबर दोन वर हजर राहा.
मैदान क्रमांक एक वर होणारा यापुढील सामना आर ए चहाडे आणि त्याच्या विरोधात लवकुश बोईसर. लवकुश बोईसर विरुद्ध आर ए चहाडे. मैदान क्रमांक एक वर होणारी यापुढील मॅच. दोन्ही टीम.
फायनल पुकार. माननीय योगेश दादा पाटील साहेबांचं आगमन झालेलं आहे. योगेश बबनराव पाटील साहेब, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांच्यासोबत अक्षय बाबू पाटील, अक्षय उर्फ बाबू बिलावली, ग्रामपंचायत सदस्य, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. Welcome welcome. कुलदैवत कबड्डी मंडळ खानुलीकडनं योगेशजी पाटील साहेब, योगेश भाऊ, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत मंडळाच्या वतीनं जय श्रीराम चषक दोन हजार चोवीस मध्ये. फायनल कॉल, आई अष्टभुजा रानगाव, गावदेवी अंबिस्ते, तिसरा निर्णायक पुकार, शेवटचे वीस सेकंद. आपण पुढील सन्मानाकडे जात आहोत. पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशनला तन मन धन देणारे दोन हजार चौदा पासून कोण आहेत? पालघर जिल्ह्याची कबड्डी कोणी घडवली? पालघर जिल्ह्यातील दहाच्या वर नॅशनल कबड्डी प्लेअर कोणी बनवले तर असोसिएशननं. आणि या पालघर जिल्हा असोसिएशनला दिवंगत जी के पष्टे सर यांच्या खांद्याला खांदा लावून, प्रवीण राऊत साहेब यांच्या पाठीशी खंबीर उभं राहून जे आजही काम करतायत, माननीय मनोज दादा उर्फ बंड ठाकूर साहेब, मनोज ठाकूर यांचा शाही सन्मान आणि सत्कार ग्रामपंचायत सरपंच तथा सरपंच परिषद वाडा तालुका अध्यक्ष भरत हजारे साहेबांनी करावा. एक मोठा सन्मान मुख्य मंचावर होत आहे. मनोज दादा ठाकूर साहेबांचा सन्मान होतोय. बंड ठाकूर साहेब, सचिव पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशन. जोरदार टाळ्या. कॅमेरामॅन.
अनेक राष्ट्रीय खेळाडू, युवा प्रो कबड्डी पुणे पर्यंत खेळाडूला प्लॅटफॉर्म देणारे associate committee member Manojji Thakur Saheb, thank you, thanks a lot. आपण विनंती विनंतीला मान देऊन आलात. पुढील सन्मान मनोजदादा ठाकूर यांच्या सोबत नेहमीच जिल्हा असोसिएशनची जबाबदारी सांभाळणारे व्यक्तिमत्व कोण? जिल्हा उपाध्यक्ष असोसिएट कबड्डी वलके दादा राऊत साहेब डहाणू यांचं स्वागत आणि सन्मान मनीष पाटील यांनी करावं. वलके दादा राऊत साहेब, उपाध्यक्ष पालघर जिल्हा असोसिएशन यांचा सन्मान होते. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. पुढील सन्मान पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशनला ज्यांनी उभं केलं, माजी स पालघर जिल्हा सचिव कबड्डी महर्षी जी के पष्टे यांचे सुपुत्र, विद्यमान सहसचिव पालघर जिल्हा असोसिएट कबड्डी अमर पष्टे साहेब, महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन सदस्य यांचा सत्कार आणि सन्मान प्रसादजी साळुंके यांच्या शुभहस्ते होत आहे. अतिशय शिस्तबद्ध व्यक्तिमत्व, जिल्हा असोसिएशनचे सहसचिव.